नमस्कार, मी informationl Queen, तुमचे स्वागत आहे माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज काय आहे माहिती आहे का तुम्हाला? तर आज आहे लाला लजपतराय यांची जयंती. या दिवसावर मी तुम्हाला थोडीफार छानशी माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. लाला लजपतराय यांनी गुलामगिरीत असलेल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात आपली महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील लाल, बाल, पाल या तीन प्रमुख नायकांपैकी ते एक होते. या त्रिकोणातील प्रसिद्ध लाला लजपतराय केवळ एक निस्सीम देशभक्त, शूर स्वातंत्र्य सैनिक आणि एक चांगले नेताच होते असे नव्हे, तर एक उत्तम लेखक, वकील, समाज सुधारक आणि आर्य समाजी देखील होते. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचे महानायक लाला लजपतराय यांचे व्यक्तिमत्व प्रामुख्याने एक राष्ट्रवादी नेत्याच्या रूपात आपल्याला दिसते. ब्रिटिश सरकार विरुद्ध शक्तिशाली भाषण देत त्यांना हादरवून सोडणारे लाला लजपतराय यांच्या देशाप्रती असलेल्या देशभक्ती आणि निष्ठेला पाहता त्यांना पंजाब केशरी आणि पंजाबचा सिंग देखील म्हटले जाते. गुलामगिरीत असलेल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरिता लाला लजपतराय यांनी अखेरच्या श्वासापर्यंत जोरदार संघर्ष केला आणि शहीद झाले. शेर ए पंजाब या उपाधीने सन्मानित आणि भारतातील महान नायक लाला लजपतराय यांचा जन्म धुडके या गावी एका सामान्य कुटुंबात झाला. वडिलांचे नाव राधाकृष्ण असे होते. ते अगरवाल वैश्य म्हणजे वाणी समुदायातील होते. शिवाय एक चांगले शिक्षक म्हणून देखील परिचित होते. उर्दू व फारसी भाषेचे ते चांगले जाणकार होते. त्यांच्या आईचे नाव गुलाबदेवी होते आणि त्या शीख परिवारातील होत्या. त्या एक सामान्य आणि धार्मिक व्यक्तिमत्वाच्या होत्या. आपल्या मुलात देखील त्यांनी धर्मकर्माच्या भावनेची बीजं रुजवली होती. लाला लजपतराय यांच्या परिवारातील संस्कारांनीच त्यांना देशभक्तीच्या कार्याची प्रेरणा दिली होती. लाला लजपतराय यांचे शिक्षण. त्यांचे वडील सरकारी उच्च माध्यमिक विद्यालयात शिक्षक होते. त्यामुळे लालाजींचे सुरुवातीचे शिक्षण त्याच शाळेत पूर्ण झाले. बालपणापासून ते अभ्यासात हुशार होते. शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर अठराशे ऐंशी साली कायद्याचे शिक्षण घेण्याकरिता लाहोर येथे सरकारी महाविद्यालयात प्रवेश घेतला आणि पदवी मिळवली. कायद्याचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते एक चांगले वकील देखील झाले. काही काळ त्यांनी वकिली देखील केली, पण त्यात त्यांचे मन रमले नाही. या दरम्यान ब्रिटिशांच्या न्यायव्यवस्थेविरुद्ध त्यांच्या मनात रोष उत्पन्न झाला. त्या व्यवस्थेला सोडून त्यांनी बँकिंग क्षेत्राकडे आपला मोर्चा वळविला. पी एन बी आणि लक्ष्मी विमा कंपनीची स्थापना. लाला लजपतराय यांनी राष्ट्रीय काँग्रेसच्या अठराशे अठ्ठ्याऐंशी आणि अठराशे एकोणनव्वद या वार्षिक सत्रादरम्यान प्रतिनिधी म्हणून सहभाग घेतला. पुढे अठराशे ब्याण्णव साली न्यायालयात सराव करण्याकरिता ते लाहोर येथे गेले. या ठिकाणी त्यांनी पंजाब नॅशनल बँक व लक्ष्मी विमा कंपनीची पायाभरणी केली.
त्यांच्या निष्पक्ष स्वभावामुळे त्यांना हिसार नगरपालिकेचे सदस्य नियुक्त करण्यात आले. यानंतर ते सचिव देखील झाले. बाळ गंगाधर टिळकांनंतर लाला लजपतराय त्या प्रमुख नेत्यांपैकी एक होते ज्यांनी पूर्ण स्वराज्याची मागणी केली होती. पंजाबच्या सर्वात लोकप्रिय नेत्यांमध्ये लाला लजपतराय यांची गणना होऊ लागली. स्वातंत्र्य सैनिक लाला लजपतराय हे अठराशे ब्याऐंशी साली पहिल्यांदा आर्य समाजाच्या लाहोर वार्षिक उत्सवामध्ये सहभागी झाले. या संमेलनाने ते एवढे प्रभावित झाले की त्यांनी आर्य समाजात प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला. लाला लजपतराय ज्यावेळी हिसार येथे वकिली करीत होते त्या काळात काँग्रेसच्या बैठकांना ते उपस्थित राहत असत. अठराशे पंच्याऐंशी साली जेव्हा काँग्रेसचे पहिले अधिवेशन मुंबईला झाले त्यावेळी लाला लजपतराय यांनी मोठ्या उत्साहाने यात सहभाग घेतला होता. त्यांच्या कार्याला पाहता एकोणीसशे वीस साली त्यांना नॅशनल काँग्रेसचे प्रेसिडेंट म्हणून नियुक्त करण्यात आले. लाला लजपतराय अशा व्यक्तिमत्वाचे धनी होते की त्यांना कुणालाही प्रभावित करण्याची क्षमता त्यांच्यात होती व देशसेवा करण्याची महत्वाकांक्षा त्यांच्यात जास्त भरलेली होती. ते एक प्रामाणिक देशभक्त होते. यामुळेच ते हिसारवरून लाहोर येथे स्थायिक झाले. ठिकाणी पंजाब उच्च न्यायालय होते. येथे राहून समाजकरता त्यांनी अनेक विधायक काम केली. याशिवाय त्यांनी संपूर्ण देशात स्वदेशी वस्तू स्वीकारण्याकरता एक अभियान चालवले. एकोणीसशे पाच मध्ये ज्यावेळी बंगालचे विभाजन करण्यात आले त्याचा त्यांनी कडाडून विरोध केला आणि या आंदोलनात हिरिरीने सहभाग घेतला. सायमन कमिशनचा विरोध शांततेने करण्याची लाला लजपतराय यांची इच्छा होती. त्यांचे म्हणणे असे होते की जर कमिशन पॅनलमध्ये भारतीय राहू शकत नाहीत तर या कमिशनने भारतातून परत जावे. परंतु ब्रिटिश सरकार त्यांची ही मागणी मानण्यास तयार नव्हते आणि या उलट त्यांनी लाठीचार्ज सुरू केला. या अमानुष लाठीचार्जमध्ये लाला लजपतराय गंभीररित्या जखमी झाले आणि त्यांची प्रकृती खराब झाली. लाला लजपतराय यांचे निधन. या घटनेमुळे त्यांचे मनोबल खचले होते व त्यांची प्रकृती देखील खराब झाली आणि सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी स्वराज्याचा हा उपासक आपल्यातून कायमचा निघून गेला. भारताच्या स्वातंत्र्याचा हा महान नायक लाला लजपतराय यांचे जीवन म्हणजे संघर्षाची महागाथा आहे. चला तर मग आजच्या एवढ्या पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. लाला लजपतराय जयंतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवारास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.